मंडळी, virat kohli आणि Rohit Sharma यांनी एकामागून एक टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. पण प्रश्न असा आहे, या दोघांच्या निवृत्तीमागे खरं कारण काय आणि याला खरा जबाबदार कोण आहे? अचानक विराट कोहलीनं इंस्टाग्रामवर पोस्ट टाकली आणि जगाला सांगितलं की तो टेस्ट क्रिकेटमधून निवृत्त होतोय. कोणालाही वाटलं नव्हतं की विराट इतक्या लवकर टेस्ट फॉर्मॅटमधून बाहेर पडेल. चाहत्यांना वाटत होतं की इंग्लंड दौऱ्यावर त्याला शेवटचं एकदा व्हाईट जर्सीत बघता येईल, पण ते स्वप्न अपुरंच राहिलं. आणि ही गोष्ट एवढ्यावरच थांबत नाही. विराटच्या आधी रोहित शर्मानेही टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतली होती. मग दोघांनी एकामागून एक अशीच निवृत्ती का घेतली? या मागे नक्कीच काहीतरी मोठं आहे. या दोघांच्या निवृत्तीमागील खरा गुन्हेगार कोण, त्यामागची खरी स्टोरी काय, तेच आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल आणि तुम्ही बघताय Vedh dot com हा यूट्यूब चॅनल. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. virat kohli आणि Rohit Sharma यांनी एकामागून एक टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आणि त्यानंतर cricket विश्वात मोठी खळबळ उडाली. इंग्लंड दौऱ्यापूर्वीच ह्या दोन दिग्गज खेळाडूंनी व्हाईट जर्सीला निरोप दिला. सर्वात आधी रोहित शर्मानं टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती घेतली. सगळ्यात आधी बोलूयात रोहित शर्माबद्दल. सामना सुरू होण्याआधीच एक बातमी आली, सिलेक्टर्स रोहित शर्माला टेस्ट संघातून बाहेर करू शकतात. ही गोष्ट रोहितला समजताच त्याने कोणालाही काही न सांगता थेट इंस्टाग्रामवर स्टोरी टाकली आणि टेस्ट क्रिकेटला अलविदा केला. आणि त्यानंतरच एकाच आठवड्यात विराट कोहलीने अचानक इंस्टाग्रामवर पोस्ट टाकून टेस्ट क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केल्याची बातमी आली. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, virat kohli टेस्ट cricket सोडू इच्छित नव्हता. bcci त्याला समजावण्याचा प्रयत्नही केला, पण तो काही तयार झाला नाही. काही रिपोर्टर्सनुसार विराटला टेस्ट खेळायची इच्छा होती, पण परिस्थिती अशी निर्माण झाली की त्याला मजबुरीनं निवृत्त व्हावं लागलं. पण आता या सगळ्यात सगळ्यांच्या नजरा गेल्या त्या एका व्यक्तीकडं, टीम इंडियाचे नवीन कोच Gautam Gambhir. गंभीर येण्यापूर्वी टी ट्वेंटी वर्ल्ड कपपर्यंत टीममधलं वातावरण एकदम पॉझिटिव्ह होतं, पण जसं गंभीरनं टीममध्ये एंट्री केली तसं वातावरण बदलायला लागलं. जेव्हा गौतम गंभीरने जेव्हा एंट्री केली त्यानंतर cricket संघातील वातावरण बिघडलं. त्यामुळे virat kohli आणि Rohit Sharma Gautam गंभीरच्या अशा वागण्यामुळे त्यांना त्रास होत होता. त्यामुळे एकामागून एक टेस्ट क्रिकेटमधून दोघांनी निवृत्ती घेतली असावी हे एक कारण असू शकतं. दुसरं कारण समोर येतं की अनेक रिपोर्टर सांगतात की गंभीरचा वावर थोडासा हिटलरशाही होता. त्याच्या वागण्यामुळे असं दिसतंय की तो जो निर्णय घेईल तोच सर्वांना मान्य करावा लागत होता. काही स्रोतांच्या माहितीनुसार गंभीर फक्त आपल्या जवळील खेळाडूंना संधी देत होता. जे खेळाडू गौतम गंभीरच्या पुढे पुढे करतात तो त्यांनाच घेत होता आणि जे पुढे पुढे करत नाही तो त्यांना बाहेर टाकत होता. त्यामुळे इंग्लंड दौऱ्यापूर्वीच ह्या दोन दिग्गज खेळाडूंनी निवृत्ती घेतली असावी. तिसरे कारण समोर येते, भारतीय संघाचा नवा कोच Gautam Gambhir येताच टेस्ट संघ खराब झाला. मी तुम्हाला आकडेवारीनुसार सांगतो भारतीय टेस्ट कशी खराब झाली. गंभीरच्या येण्यापूर्वी आपण इंग्लंडला भारतात मोठ्या खेळाडूंच्या अनुपस्थितीत पराभूत केले होते. तेव्हा Rohit Sharma आणि राहुल द्रविडची टीम होती. पण जेव्हा गंभीर कोच बनले तेव्हा न्यूझीलंडची टीम भारतात आली.
तीन झिरोने आपला भारताचा पराभव करून गेली. त्यानंतर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये ऑस्ट्रेलियाने भारतीय संघाला पूर्णपणे धुवून काढलं. तेव्हा कोच कोण होता? Gautam Gambhir. गंभीरच्या येण्यापासून आपण फक्त बांगलादेशसोबत जिंकलेलो आहोत. नंतर न्यूझीलंडसोबत आपला पराभव झाला, ऑस्ट्रेलियाने पण आपल्याला हरवलं आणि आता आपण इंग्लंडला जात आहोत, जिथे Rohit Sharma आणि विराट कोहलीच नाहीत. आता आपण गौतम गंभीरची मागील इंग्लंडमधील कारकीर्द कशी होती ते बघू. Gautam Gambhir अनेक वेळा इंग्लंड दौऱ्यावर गेला आहेत, पण पूर्ण कारकिर्दीत इंग्लंडमध्ये टेस्ट cricket मध्ये गौतम गंभीरची चांगली कामगिरी राहिली नाही. एकदा जेफ्री बॉयकॉटने त्याला म्हटलं होतं, रॉबिश क्रिकेटर, तो इंग्लंडमध्ये काहीच करू शकत नाही, त्याला खेळताच येत नाही, तो विकेट्सवर काहीच काम करू शकत नाही. आजपर्यंत गौतम गंभीरने इंग्लंडमध्ये एकही शतक मारले नाही. गौतम गंभीरची इंग्लंडमध्ये सर्वाधिक धावसंख्या अडतीस आहे. Gautam Gambhir इंग्लंडच्या इतिहासात एकही सीझन पूर्ण करू शकला नाही. आणि आता Gautam Gambhir Virat Kohli आणि Rohit Sharma यांच्याशिवाय इतर खेळाडूंना इंग्लंडमध्ये कसे रन करायचे हे शिकवणार आहे. विराट कोहलीने त्याच्या कारकिर्दीत एकशे तेवीस कसोटी सामने खेळले आहेत. त्याने तीस शतके आणि एकतीस अर्धशतके झळकवली. विराटने सात द्विशतके ठोकली आहेत. दोन हजार सतरा आणि दोन हजार अठरामध्ये त्याला वर्षातील सर्वोत्तम कसोटी खेळाडू म्हणून घोषित करण्यात आले होते. तर मंडळी, यावरून असं दिसतंय, भारतीय संघात नवीन कोच म्हणून गौतम गंभीरची जशी एंट्री झाली तेव्हापासून खेळाडूंसाठी वातावरण खराब झाले. ऑस्ट्रेलियात अश्विन गेला, नंतर रोहित गेला, आता विराट गेला आणि पुढे अजून दोन खेळाडू जसप्रीत बुमराह आणि रवींद्र जडेजा टेस्ट cricket ला लवकरच अलविदा करण्याची शक्यता आहे. आज आपण एका अशा टप्प्यावर आलो आहोत जिथे भारताचा कसोटी संघ रोहित आणि कोहली विना इंग्लंडला चालला आहे. हा संघ नव्याने तयार होत आहे, पण या नव्या संघाला अनुभव, धैर्य आणि क्लास देणारे ते दिग्गज आज नाहीत. या सगळ्या गोंधळामागचा खरा जबाबदार कोण? गंभीर, bcci की cricket मधील नवीन राजकारण? आणि रोहित आणि विराट सारख्या दिग्गज खेळाडू निवृत्त होऊन इंग्लंड दौऱ्यावर भारताला यश मिळेल का? याविषयी तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ या चॅनलवरती प्रथम बघत असाल तर आपल्या Vedh dot com या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.